नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नित्यसेवा केल्याने काय होतं? स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी आणि नित्यसेवा केल्याने काय चमत्कार होतो? नित्यसेवा म्हणजे काय? स्वामी भक्त असाल तर नित्यसेवा अवश्य करावी. आपण आपली रोज देवपूजा झाल्यावर घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचावे. स्वामी चरित्र सारामृत हा 21 अध्यायांचा ग्रंथ आहे, पोथी आहे. तरी रोज 3 अध्याय वाचले तर 3 3 3 असे 7 दिवस आपण वाचले तर एक पारायण पूर्ण होतं. असं आपण रोज 3-3 अध्याय वाचायचे आणि 8व्या दिवशी पुन्हा 1 2 3 असे सुरुवात करायची, खंड पडू द्यायचा नाही. असं आपण अखंड चालू ठेवायचं. आणि स्वामी चरित्र सारामृताबरोबर आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा रोज जप करावा. जर 11 माळी जप करणे शक्य नसेल तर कमीत कमी 1 माळी तरी जप अवश्य करावा, पण मन एकाग्र असणे आवश्यक आहे. आपण तासनतास देवापुढे बसतो, खूप माळा जप करतो, पण आपलं मन बाहेर विचारांशी भटकत असतं, विचारांशी गप्पा मारत असतं. आपलं मन तेथे जागेवर नसतं आणि आपण देवासमोर बसलेलो असतो. तर असं करायचं नाही, आपण आपल्या मनाला एकाग्र करायचं. आपण जर रोज नित्यसेवा केली तर आपण आपल्या मनावर कंट्रोल करू शकतो आणि आपल्याला आपल्या मनाला रोज ती सवय लागते. हळूहळू एकाग्र होण्यास पण मदत होते मनाची. त्यामुळे आपण रोज नित्यसेवा करावी. असे केल्याने आपल्याला आपलं पुण्याचं गासोडं तयार करायचं आहे. स्वामींची नित्यसेवा म्हणजे आपल्या कुटुंबावर स्वामींचं सुरक्षा कवच तयार होतं. आपलं कर्म स्वच्छ असावं आणि गरजूंना शक्यतो मदत करावी. नित्यसेवा करताना निस्वार्थीपणे सेवा करावी. आपण जी रोज स्वामींची सेवा करतो ती सेवा स्वामींना रोज त्यांच्या चरणी अर्पण करावी. स्वामींच्या सेवेत खूप वेगवेगळे आहेत बघा. तारक मंत्र पण आपण नित्यसेवेत म्हणू शकतो. 11 वेळा आपण तारक मंत्र म्हणू शकतो. तारक मंत्र 11 वेळा म्हणायला शक्य नसेल तर 1 वेळा तरी म्हणावा, पण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने म्हणावा. स्वामींची कोणतीही सेवा करा, पण कमीत कमी एक वेळा तरी तारक मंत्र म्हणा किंवा एक वेळा तरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणा, पण ते अगदी मनापासून करावे. स्वामी सेवा केली तर प्रारब्धाचे भोग कमी होतात आणि मग मन एकाग्र चित्ताने स्वामी सेवा केली तर आपली स्वामी सेवा स्वामींच्या पर्यंत पोचते आणि आपण आपली स्वामी इच्छा नक्की पूर्ण करतात. आपलं आयुष्य हळूहळू कसं बदलल्यासारखं वाटतं बघा. स्वामी सेवा सुरू केल्यानंतर आपल्याला स्वतःलाच अनुभव येईल की आपलं आयुष्य आधी कसं होतं आणि आता कसं बदललं आहे, तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल. आपण स्वामी सेवा करणार आहोत, मग आपल्या घरात स्वामींचा फोटो असणे आवश्यक आहे, कारण तुम्ही स्वामी सेवा करत आहात, मग स्वामींचा फोटो समोर आपण दिवा लावून ही सेवा करणार आहोत. मग स्वामी आपल्याला बघतात, आपण सेवा करू ती स्वामी आपल्याला बघतात. आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना या जगात अशक्य असे काहीच नाही. नित्यसेवा घरातील एका व्यक्तीने केली तरी सर्व कुटुंबाला आशीर्वाद मिळतो. आता ज्या घरात मांसाहार होतो मग स्वामींची नित्यसेवा करावी का? जर असं सांगितलं की तुम्ही नित्यसेवा करा आणि मांसाहार बंद करा, मग बहुतेक लोक सेवाच करणार नाही. तर मांसाहार होणार असेल त्या दिवशी स्वामी सेवा बंद ठेवावी आणि स्त्रियांनी तर खास, कारण हे स्त्रियांनाच बनवून द्यावं लागेल, त्यामुळे स्त्रियांनी त्या दिवशी मांसाहार होणार असेल किंवा तुम्ही बनवणार असाल त्या दिवशी नित्यसेवा करायची नाही आणि त्या पोथीकडे बघायचंही नाही आणि त्या दिवशी सेवा बंद ठेवावी. आता घरातील इतर व्यक्ती पुरुष खातात आणि स्त्रिया खात नाही, पण तरी त्यांना बनवून द्यावं लागतं, म्हणून त्या दिवशी नित्यसेवा बंद करावी. आणि स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ खूप दिव्य ग्रंथ आहे, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यावी. नित्यसेवा करताना मन स्वच्छ निर्मळ असावं आणि आपले कर्म चांगले असावे, दानधर्म करावे, आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, कोणाचं मन दुखणार नाही याची काळजी घ्यावी. असं वागलं तर स्वामींना असं खूप आवडतं. असे भक्त स्वामींचे प्रिय भक्त होतात. स्वामी चरित्र वाचता सकल दोष जातील, जे करिता दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. हे स्वामींचं वचन आहे. स्वामी सेवा कोणी करावी? नित्यसेवा प्रत्येकाने करावी. स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, मुलं करू शकतात, आजी आजोबा मावशी काका सगळे करू शकतात. स्वामी सेवेत आता काही वस्तू अजून आपण पोथी नियम आहेत ते बघा. तुम्ही घोर कष्टोद्धारण स्तोत्र हे पण तुम्ही ऍड करू शकता, ते पण रोज एक वेळा म्हणायचं घोर कष्टोद्धारण स्तोत्र. आणि हे सर्व सेवा झाल्यावर शेवटी स्वामींना प्रार्थना करायची. स्वामींना रोज आपण क्षमा मागायची आणि सांगायचं, स्वामी माझं काही चुकलं असेल तर तुमचा लेकरू समजून मला तुम्ही क्षमा करावी, अशी क्षमा मागावी. स्वामींना रोज प्रार्थना करावी की तुम्हाला जे काही स्वामींकडे मागायचं असेल ती तुम्ही स्वामींना प्रार्थना करावी आणि स्वामींना चुकलं असेल तर क्षमा पण मागावी. आणि स्वामींना सांगायचं की स्वामी आजची माझी झालेली सेवा मी सर्व तुमच्या चरणी अर्पण करते. स्वामींच्या चरणी आपली रोजची नित्यसेवा अर्पण करावी आणि रोज ही न चुकता ही सेवा केली तर आयुष्यात कोणतेच प्रश्न उरत नाही. स्वामी खूप दयाळू आहेत. स्वामी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतील आणि आपल्या कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद राहील, सुरक्षा कवच राहील. त्यामुळे प्रत्येकाने स्वामी भक्ताने नित्यसेवा अवश्य करावी. माझी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.